Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. आज बारामती येथे एस.टी.महामंडळ कर्मचाऱ्यांच्या संपामध्ये सामील होऊन त्यांना पाठिंबा दिला. तेजपृथ्वी ग्रुप महाराष्ट्र राज्य इंदापूर तालुका अध्यक्ष राहुल नाकाडे.
कारण माझे बी वडील एसटीत होते.
या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचे काळूराम चौधरी यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
कारण माझे बी वडील एसटी ड्रायव्हरच होते बारामती डेपोमध्ये. कारण त्या क्षेत्रात आम्ही आलेलो आहे, तुमची तळमळ आम्हाला कळते या. त्याच्यामुळे तुम्हाला आमच्या संस्थेमार्फत जाहीर पाठिंबा आहे. तुम्हाला कधीही कितीही रातची कधीही कुठलीही अडचण असू द्या, तुम्ही आम्हाला हाक मारा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. एवढं बोलून थांबतो.
धन्यवाद. आताच आमचे मित्र, मी आग्रही मागणी केली श्री सचिन कोरटकर सर, त्यांनी, कारण ते राणे परिवाराचे समर्थक आहेत. कोकणामध्ये जे आपले निलेश राणे, नितेश राणे आणि नारायण राणे जे सर आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते काम करतात किंवा त्या परिवारामध्ये ते काम करतात. त्यांच्याविषयी जे खूप आपुलकी आहे, त्यांचा संबंध आहे, त्यांना मी कालच विनंती केली की आमच्यातले काही लोक म्हणतात की सिंधुदुर्ग आगारामध्ये काही कर्मचारी संप फोडण्याच्या मार्गावर आहे, तर त्यांनी मला शब्द दिलेला आहे. राणे परिवार आहे हा खूप मोठा विचाराने एकत्र आपल्या बरोबर आहे, त्याच्यामुळे ते घाबरण्याचं काहीच कारण नाही. आणि ते आपल्याला आता त्यांच्या भाषणामधून सांगतीलच की पूर्ण ताकदीने राणे परिवार आपल्या मागं आहे, हे आता ते आपल्याला सांगतीलच. तर सचिन कोरटकर सर, तुम्ही दोन शब्द बोला अशी मी विनंती करतो.
आज या एसटी कामगारांच्या संपाचा हा पाचवा दिवस आहे. या पाचव्या दिवशी आज या ठिकाणी जे पाठिंबा देण्यासाठी आमचे मार्गदर्शक, आमचे चळवळीतले मित्र, बहुजन समाज पार्टीचे धडाडीचे नेते, फायरब्रँड नेते काळूरामजी चौधरी या ठिकाणी आहेत. परत एक एसटी कर्मचाऱ्यांचा मुलगा आणि एका संघटनेचा पदाधिकारी म्हणून एक साहेबांनी या ठिकाणी जाहीर तुम्हाला पाठिंबा दिला. मला मी एवढं सांगेल की महेशजी, तुम्ही म्हणताय की सिंधुदुर्गामध्ये काही लोक संप फोडण्याच्या तयारीत आहेत. हे मी तुम्हाला परवाच मी भाकीत केलेलं होतं की असे सोडलेली पिल्लं असतात की तीच पिल्लं आपली इथं पण सोडली जाऊ शकतात. आणि ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या भाषेमध्ये सांगायचं म्हणजे हा तुमचा संप नाही आहे, हा तुमचा शासकीय दुखवटा आहे.
राज्य सरकारला एका युक्तिवादामध्ये माघारी घ्यावी लागली किंवा तिथं त्यांचं तोंड गप्प झालं आणि तो युक्तिवाद आहे, तुम्ही लक्षात ठेवा. माझी विनंती राहील की हा जो बोर्ड आहे ह्या बोर्डमध्ये आणखी दुरुस्ती करून एक शब्द टाका की कालची धरून एक 38वी आमच्या सहकाऱ्यांची आत्महत्या किंवा जीव गमावल्याच्या प्रित्यर्थ आमचा हात दुखवटा आहे. तुम्ही ही कायदेशीर भाषेमध्ये बोलायला शिका. तुम्ही संप म्हणता, संप म्हटलं की मग सेवा शर्तीचा नियम आला, त्याच्यामध्ये मग 12 दिवसाची नोटीस आली, ह्या सर्व गोष्टींची प्रक्रिया. आपली केस स्ट्रॉंग पहिल्यापासून आहे, ती आणखी स्ट्रॉंग झाली पाहिजे, यासाठी तुम्ही तिथं उल्लेख करा की हा तुमचा शासकीय दुखवटा आहे. म्हणजे एखादा शासनाचा मंत्री ज्यावेळेस जातो त्यावेळेस शासकीय दुखवटा पाळला जातो, हा राज्यघटनेचा जसा नियम आहे तसं कामगार कायद्यामध्ये एखादा कामगार ज्या वेळेस मृत्यू पावतो नैसर्गिकरित्या तर त्याचाही एक दिवसाचा दुखवटा त्या कंपनीमध्ये त्या क्षेत्रामध्ये पाळला जाऊ शकतो, हा शासकीय नियम आहे. इथं 37 लोकांनी आत्महत्या केलेली आहे, त्याला कारण एकच आहे की तटपुंजा पगार आणि तुमच्या असलेल्या अडचणी. त्यामुळं तुम्ही शब्दप्रयोग करताना सुद्धा तुम्ही म्हणजे एसटीला तुम्ही वळण देणारे लोक आहे, थोडस तुमच्या आंदोलनाला तुम्ही वळण द्या. काळूरामजी असतील किंवा आम्ही असो, आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहे. तुमची भूमिका महत्वाची आहे आणि तुमची भूमिका एकच ठेवा, आम्ही दुखवट्यासाठी बसलोय आणि ह्या दुखवट्याच्या प्रित्यर्थ तुम्हाला जर आणखी दुखवटे आम्हाला करायची वेळ येऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही आमचं शासनामध्ये विलिनीकरण करा. आपली रास्त मागणी आहे. कोण आजारी आहे, कोण क्वारंटाईन आहे याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही, कारण सरकार आहे हे क्वारंटाईन लॉकडाऊन याच्यावरती चालत नाही, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शक तत्वानुसार चालत. आणि तुम्हाला जर तुमच्या नोकरीची हमी दिलेली आहे, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्हाला निलंबन केलं जाऊ शकत नाही. निलंबन करण्याची जी कारणं आहेत या कारणामध्ये दुखवटा हा विषय येत नाही. मग आपला हा दुखवटा आहे आणि या दुखवट्यामध्ये आम्ही सहभागी होण्यासाठी आलो. त्याच्यामुळं अशा अफवा पसरवल्या जातील. ह्या अफवांचं खरं म्हणजे चांगल्या पद्धतीचा उपयोग आहे तो छत्रपती शिवाजी महाराज करायचे. म्हणजे शिवाजी महाराज त्या काळामध्ये पेरायचे अशा अफवा आणि मोगलांना सर्व पोळ करून सोडायचे. आज मोगलांच्या विचाराचं हे सरकार, ते शस्त्र जर आपल्यावरती उगारणार असेल तर आपण छत्रपतींचे मावळे आहोत, आपण त्या गोष्टी परतून लावू शकलो पाहिजे. म्हणून जो इथं आहे, जो तुमच्या सोबत आहे आणि ज्याने तुम्हाला सांगून घरी बसलाय तेवढेच आपले आहेत. जे आपले नाहीत ते काय बोलतात त्याच्याकडे लक्ष देऊ नका, कारण तुम्ही इतिहास निर्माण करायला चाललेले लोक आहे. त्यांचं एकमेव शस्त्र आहे आणि ते शस्त्र त्यांचं उगारून झालेलं आहे.
उलट तुम्ही जी मागणी केली किंवा आमचे पण राजीनामे घ्या किंवा तुम्ही आम्हाला पण काय करा, बडतर्फ करा, उद्या कोर्टमध्ये गेल्यानंतर त्यांना ते दाखवावं लागेल तुमचा गुन्हा काय आहे. आणि म्हणून ऍडव्होकेट गुणरत्न सदावर्तेंनी जी काय सूचना केलेली आहे की आपण दुखवटा पाळतो. काल एका व्यक्तीचा, तुमच्या ड्रायव्हरचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. तो कंटिन्यू आंदोलनामध्ये काय होते याच्यावरती तो लक्ष देऊन होता. त्याचा आधार घेऊन या सरकारवरती मनुष्यवधाचा गुन्हा देखील कायदेशीररित्या दाखल केला जाऊ शकतो. या गोष्टी सोप्या नाहीयेत. तुम्ही फुटीचे वगैरे भिवू नका. काळूरामजी चौधरी सारखा माणूस आज महाराष्ट्राचे प्रदेश सचिव आहेत ते बसपाचे. ते इथे येऊन बसले म्हणजे त्यांना एक दर्जा आहे. त्यांचा पक्ष म्हणजे रेजिस्टर पक्ष आहे, तो राष्ट्रीय पक्ष आहे आणि राष्ट्रीय पक्षाचा महाराष्ट्राचं एक नेतृत्व तुमच्यामध्ये येऊन बसतं म्हणजे बीएसपी तुमच्या बरोबर आहे. आमदार नितेश राणे पडळकर जे असतील, हे दोन आमदार तुम्हाला दिसत असतील, पण ते 106 आमदार तुमच्या बरोबर आहेत. अरे तुमच्या बरोबर कोण नाही? सरकारमधले आपना भिडू बच्चू कडू आहेत. नामदार बच्चू कडूंनी सुद्धा तुमच्या बाजूने स्टेटमेंट दिलेलं आहे. नाना पटोलेंनी सुद्धा तुमच्या बाजूने स्टेटमेंट दिलेलं आहे. अरे सरकारमधले काही लोक जर समजा जाहीररित्या तुमचं समर्थन करत असतील तर तुम्ही काहीची कारण काय? आणि जसं राजकारणामध्ये राजकीय कार्यकर्त्यांवरती केसेस केले जातात, ज्यावेळेस त्यांचं सरकार येतं त्यावेळेस त्या केसेस काढलेल्याही कळत नाही. अरे मग तुमच्यावरती फार तर हे निलंबनाची कारवाई करणार आहेत. जे तुमचे बाजू आहेत घेणारे, उद्या काळूरामजी चौधरीचं सरकार आलं तर साहेब तुम्ही केसेस या किंवा यांच्या निलंबनाच्या कारवाई माघारी घ्याल की नाही? ही सिस्टम आहे, ही सिस्टम तुम्ही समजून घ्या. ते सांगतो तुम्हाला मी, सेवा शर्तीचा नियम आहे. आपल्याकडे बाबासाहेबांची राज्यघटना आहे. हायकोर्टने सुद्धा त्यांना फेटाळलेलं आहे. आता ते त्रिसूत्री आणि तीन स्तरीय काय ती समिती आहे त्याचा हवाला देत आहेत. त्या हवाल्याशी न्यायालयामध्ये कसं लढायचं, कसं युक्तिवाद करायचं, असे जे जी वकिलांची फौज आहे ती तुमच्या बाजूने विचार करते, ते त्यांचं काम करतायत, त्यांना त्यांचं काम करू द्या. तुम्ही फक्त त्यांना एवढंच सांगा की आम्ही साहेब तयार आहोत. आज सर्वजण तुमच्या बरोबर आहेत. ते काय सांगतात की पॅसेंजरची हेळसांड होत. पॅसेंजरची हेळसांड तेव्हा होत नाही का? तुम्ही वडापच्या गाड्या डायरेक्ट एसटी महामंडळाच्या स्टँडवरती नेता, ते किती पैसे घेताय त्याचे पुरावे आहेत त्यांच्याकडे. म्हणजे तुम्ही कायदेशीररित्या ज्यांना प्रशिक्षण नाही, ज्यांचा व्यवसाय जो आहे वडाप बांधवांचा, तो तिकिटावर चालतच नाही. म्हणजे तुम्ही तमाशा थिएटरची लोक चित्रपट महामंडळाच्या थिएटरमध्ये तुम्ही तिकीट फाडायला बसवल्यागत कार्यक्रम चाललाय.
असं नाहीये. उद्धवजी ठाकरेंचं भाषण आहे माझ्याकडे एक. मी बाळासाहेब ठाकरेंचा खूप मोठा फॅन आहे. उद्धव ठाकरे असं म्हणतात की माझ्या राज्यामध्ये, माझ्या महाराष्ट्रामध्ये एक पण मोर्चा निघाला नाही पाहिजे आणि जर तो निघाला तर चौथ्या पाचव्या मजल्यावरून तो मंत्री संबंधित खात्याचा येईल आणि तो सामोरा जाईल. साहेब, तुम्ही आज मुख्यमंत्री आहे. मोर्चा निघाला नाही पाहिजे, निघालाय. तो आझाद मैदानावर आलाय आणि तुम्ही आझाद मैदानावरती तुमचा प्रतिनिधी पाठवत नाही आणि जी परत सांगतायत की आम्ही कारवाईचा बडगा उगारू. जे तुमच्या हातात आहे ते तुम्ही करून घ्या, कारण आम्ही शिवरायांचे शिवसैनिक आहोत आणि फार तर आम्ही ठाकरे म्हणून बाळासाहेबांना मानतो, बाकी आम्ही कोणाला ओळखत नाही. राजसाहेबांनी सुद्धा तुमच्या बाजूने काल भूमिका घेतलेली आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी सरकारशी बोलतो. त्यांनाही पत्रकारांनी छेडलं की तुम्ही कोणाशी बोलणार, कोणाशी बोलायचं असतं ह्या विषयावरती हे मला ठाऊक आहे, असं त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. आणि कायदेशीर बाजूने मनसेही तुमच्या बरोबर, तुमच्या बरोबर कोण नाही. जे मी परवा एक वाक्य बोललो तुम्हाला की सगळ्यात इथं येणारा हा तुमचाच असतो, परंतु इथं येण्याची पण डेअरिंग लागते. काळूराम जे असेल, आम्ही असो, आम्ही चळवळीतले कार्यकर्ते, आम्ही कोणत्या दबावाला भीत नाही किंवा कोणाचे आम्ही गुलाम नाही आहोत. जे सत्य दिसतं, जे लोक स्वतःच्या पोटासाठी झगडतायत त्यांच्या बाजूने उभं राहणारे आम्ही सगळे लोक, असा अख्खा महाराष्ट्रात तुमच्या पाठीमागे. आणि सरकार म्हणून माझी यांना विनंती आहे की तुम्ही आर्यन खानसाठी जेवढा जोर लावला तेवढा आमच्या कामगारांसाठी जोर लावा. तुम्हाला फक्त निर्णय घ्यायचा आहे. बरं, आता एसटी बंद आहे, तुम्हाला एवढं सांगायला जमतोय की 12,000 कोटींचा काहीतरी बोजा पडतोय, एवढा तोटा होतोय. अरे मग तो तोटा वाढत जाणार आहे ना. तो जर तुम्हाला कमी करायचा असेल तर यांना शासनाच्या सेवेमध्ये घेतलं पाहिजे. आणि तुम्हाला का सेवेमध्ये नाही घेतलं पाहिजे? तुम्ही भारतीय नागरिक नाही? तुम्ही या देशाची सेवा केलेली नाही? जसा मिलिटरीतला एखादा सैनिक हा सणाला घरी कधी नसतो, मिलिटरीतला हा सैनिक जसा सणाला घरी नसतो तसा दुसऱ्या नंबरला नंबर तुमचा लागतो. म्हणजे घरी दिवाळी मुलांसमवेत साजरी करायची सोडून तुम्ही दुसऱ्याची दिवाळी चांगली व्हावी म्हणून तुम्ही ज्या ज्या आगारामध्ये तुम्ही कार्यरत असता त्या ठिकाणी तुम्ही काम करा. तुमची कधीही आतापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मागणी झाली नाही. आतापर्यंत तुम्ही वारंवार मागण्या केल्या. 17च्या 60 संघटनांनी नेहमी तुम्हाला त्या मोर्चांनी तुमचा उपयोग केला, त्यांच्या जीवावरती त्यांनी स्वतःच्या तुंबड्या भरल्या. आणि आता अशा लोकांना कृती समिती म्हणून त्यांच्याशी चर्चा केली जाते. तुम्हाला चर्चा करायचीच आहे तर तुम्ही तहसीलदारच्या मार्फत तुम्ही बारामतीच्या कामगाराशी संवाद साधू शकता.
तर तुम्हाला यांच्याशी चर्चाच नाही करायची. आणि पगारवाढ हा मुद्दा नाही. तुम्ही बोनस जाहीर केला ना, किती बोनस आला? 2,500मध्ये काय होतं? याला डबा येतो. म्हणजे तुम्ही चेष्टा करताय, तुम्हाला या लोकांचं काही देणं घेणं नाही. आणि न्यायालय, कायदा हा फक्त आमच्या गरिबांसाठीच नाही आहे, तो तुमच्यासाठी पण. तुम्ही आज मुख्यमंत्री आहेत, हे बिचारे आजारी असतील, दादा आहे ते क्वारंटाईन आहेत, अरे मग महाराष्ट्र चालवतोय कोण? मला वाटतं अनिलजी परबांना 100% अधिकार. आमच्या राणे साहेबांना अटक करायची होती त्यावेळेस गृहमंत्री दिलीप वळसे पाटील कुठे दिसले नाहीत आम्हाला. तर राणेंना अटक झाली पाहिजे यासाठी अनिलजी परब फार पुढे होते. मग आता तर म्हणतो मी एसटीचं खातं तुमच्याकडेच आहे, आता कोणाला विचारायची आवश्यकता आहे? तुम्ही निर्णय घ्या, तुम्ही निर्णय घेऊन रिझल्ट आहे. आणि पवार साहेब असतील किंवा अजितदादा असतील यांना माझी विनंती आहे बारामतीकर म्हणून की दादा, आम्ही सर्वजण तुमच्या आहोत, आम्ही कधीही तुमच्या विरोधामध्ये उग्र आंदोलन केली नाही. आज या ठिकाणी बसलेला व्यक्ती आहे हा तुमच्या विरोधात आहे ना उद्धवजी ठाकरेंच्या विरोधात आहे. आपण सगळेजण तुमच्या दुःखाच्या बाजूने आहे, कोणी कोणाच्या विरोधामध्ये नाही आहे, कोणी कोणाची माती भडकवत नाही आहे. कारण ज्याच्या पोटाला किडा पडतो त्याचं डोकं फार चालतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हुशार का होते? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या ज्या हाल अपेष्टा आहे त्या हाल अपेष्टा सोसलेल्या होत्या आणि म्हणून बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिण्याचं काम केलं. या देशामध्ये आणि जगामध्ये तुम्ही कोणाचेही इतिहास बघा, इतिहास हे तुमच्या आमच्यासारख्या लढाऊ लोकांनीच घडवलेले आहेत. राजमहालातल्या एसी मध्ये बसणाऱ्या कोणत्याही म्हणजे अशा निच्च्या लोकांचा तो हे नाहीये, इतिहास नाही आहे. इतिहास तुम्हीच घडवणार आहे. आणि तुम्हाला मी खरोखर सांगतो, LIBचे जे रिपोर्ट्स असतात म्हणजे गृहमंत्र्यांना दररोज सकाळच्या ब्रिफिंग होत, कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये काय काय चाललंय. आज LIBच्या रिपोर्टनुसार माझे काही पोलीस अधिकारी मित्र आहेत, ते स्पष्ट सांगतायत की हा मोर्चा किंवा हे आंदोलन दडपण्याच्या बाहेर आहे. कारण तुम्ही कोणत्याही पद्धतीनं उग्र आंदोलन करत नाही, तुम्ही तुमच्या मागण्या घेऊन फक्त शांत बसलेले आहे. तुम्ही ना कोणाच्या विरोधामध्ये बोलताय ना कोणाच्या म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल अशा पद्धतीने तुमचं वर्तन. तुम्ही चाललेले आहे हे सनदशीर मार्गाने राज्यघटनेने दिलेल्या अधिकारानुसार चाललेले आहे, हेच तुम्ही पुढे ठेवा. आणि तुमच्या या आंदोलनाला उपमा नाही, तुमच्या या आंदोलनाला अजिबात उपमा नाही. जसं की एका एका शाळेमध्ये गेल्यानंतर एका आठवीतल्या मुलाला विचारलं, उपमा याच्यावरती तुझं काय म्हणणं आहे?
फक्त दोन तीन फोटो घे आता, दोन तीन फोटो घे, बस कर.
तो म्हटला मराठी एक कविता केली. त्याने एक कविता केली.
आणि मग.
त्या कवितेमधला व्हिडिओ मोडून टाक, पण उपमा हा शब्द महत्वाचा.
व्हिडिओ बंद करा आता. आणि व्हिडिओ घे, लगेच जाऊ आपण.
त्याने असं म्हटलं की प्रेमाला उपमा नाही, प्रेमाला उपमा नाही, उपम्याला साखर नाही, प्रेमाला उपमा नाही, उपम्याला साखर नाही, साखरेला ऊस नाही, ऊसाला पाणी नाही. प्रेमाला उपमा नाही, उपम्याला साखर नाही, साखरेला ऊस नाही, ऊसाला पाणी नाही, पाण्याला पंप नाही, पंपाला वीज नाही, विजेला नोकरी नाही, नोकरीला शिक्षण, शिक्षणाला शाळा नाही, शाळा नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.